स्वागत आहे. निवडणुकीची आता आपण अंतिम टप्प्यात या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आदरणीय या ठिकाणी गडकरी साहेबांची सभा सुद्धा पाच तारीखला त्यांनी वेळ दिली दिली आहे आणि संपूर्ण वातावरण जर बघितलं तर आदरणीय नारायण राणे साहेब त्यांच्या फेवरे फेवरेबल असं वातावरण या ठिकाणी आहे. सगळ्याच पक्षाचे जे मंडळी आहेत, शिवसेना शिंदे गटाची मंडळी असतील, आदरणीय राज ठाकरे साहेबांच्या मनसेची लोक असतील, अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची लोक असतील आणि आठवले साहेबांच्या आर पी आयची लोक असतील, ही सगळी एका दिलाने या ठिकाणी काम करतात. जवळजवळ दोन राऊंड पहिल्यांदाच पंचायत समिती जी आहे सगळ्या पूर्ण विधानसभा क्षेत्रात या ठिकाणी बैठका झालेल्या आहेत, सगळ्याच लोकांना बरोबर घेऊन. एका बाजूने केसरकर साहेब आपल्यापर्यंत त्या ठिकाणी फिरतायत. आम्ही जे महत्वाचे लोक आहेत, गावातली सगळी मानकरी मंडळी आहेत, गावातली जे की वोटर्स आहेत, त्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष हे काही निवडणुकीच्या काळात काम करत नाही. आज जो आमचा मुद्दा आहे तो मुद्दा विकासाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी काम करतो. आणि विकासाचे मुद्दे कुठले आहेत महत्वाचे, तर दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि आता बदललेला भारत ही तुलना लोकांच्या समोर आम्ही घेऊन जातोय. आणि ती घेऊन जाताना संरक्षणाच्या संदर्भात आता मोदी सरकारने केलेलं काम हे लोकांच्यापर्यंत घेऊन जातोय. करोनाच्या काळातलं झालेलं काम ते त्या ठिकाणी घेऊन जातोय. आज जे मोफत धान्य लोकांना देतात, अनेक चौपन्न योजना केंद्र सरकारने या ठिकाणी केलेल्या आहेत, त्या लोकांच्यापर्यंत घेऊन जातोय. विकासाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की बघा, ज्यावेळी मोदी सरकार मोदी साहेब पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, आतापर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षात ज्या गोष्टीकडे कोणी दुर्लक्ष केला होता पूर्णपणे, म्हणजे आमच्या महिला भगिनी ही जी शौचालयाची कन्सेप्ट आहे, हा कन्सेप्ट त्यांनी आणला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी कशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण देशभरात या ठिकाणी होती. हे छोटे छोटे विषय जे आहेत, पाण्याचा विषय आहे, जलजीवन मिशनचं पाणी आहे. आज एवढा आमचा छोटासा जिल्हा आहे, या छोट्याशा जिल्ह्यात पाचशे पासष्ट कोटी रुपये जलजीवन मिशन मधून या ठिकाणी आले. मोदीजींची आत्ताचं सुद्धा जे संकल्पपत्र आहे, या संकल्पपत्रात पाच वर्ष मोफत धान्य देऊ आहेच, पण त्याचबरोबर गॅसचं कनेक्शन पण या ठिकाणी देऊ. आणि सगळ्यात महत्वाची आर्थिक अर्थव्यवस्था जी आपली आहे जगाच्या पाठीवर, पूर्वी जी आपल्याकडे अकरा नंबरला होती ती आपण पाच नंबरला त्या ठिकाणी गेलो आणि पाच नंबरवरून आपल्याला तीन नंबरला जायचं आहे. आज काही गोष्टी मध्ये अजून बदल व्हायची शंभर टक्के गरज आहे, पण त्याचबरोबर आज देशामध्ये जी ह्या ठिकाणी क्रांती आता ह्या, ह्या सगळ्यांच्या संदर्भात निर्माण झालेली आहे, म्हणजे बघा आता डिजिटल हे सगळं झाल्यामुळे सगळा पैसा आता चलनात या ठिकाणी येऊ घातलेला आहे, पूर्ण पैसा. म्हणजे कोणी समजा आमच्या किराणा मालाच्या दुकानात जाऊ देत, भाजीवाल्याकडे जाऊ देत, माशावाल्याकडे जाऊ देत, कोणी त्या ठिकाणी त्या ऑनलाईन पेमेंट त्या ठिकाणी पाठवतो. ही सगळी सिस्टम या ठिकाणी आल्यामुळे आज आपण पाच नंबरला आलो, पुढच्या काळात मोदींना तीन नंबरला न्यायचं आहे. आणि याचबरोबर या संपूर्ण देशातलं एकही घर विजेपासून राहता कामा नये म्हणून सोश-, सोलर सिस्टमवर सुद्धा ही योजना पण चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी आणलेली आहे. आज आम्ही मतं मागताना राणेसाहेब तर या जिल्ह्याचे नेते आहेत, म्हणजे या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, सध्याचे विद्यमान केंद्रीय नेते आहेत. आज सगळ्या ठिकाणी फिरताना एकच मुद्दा येतो की बेरोजगारीचा मुद्दा या ठिकाणी येतो. त्या बेरोजगारीच्या संदर्भात सुद्धा राणेसाहेब पालकमंत्री असताना जो काय त्या ठिकाणी प्रयत्न झाला, सी वर्ल्डचा प्रकल्प मालवणच्या त्या भागात यायला तर आशिया खंडातला मोठा प्रकल्प होता. एकशे तीस कोटी रुपये त्यावेळी वीरेंद्र सिंग कलेक्टर होते त्यावेळी आलेले होते भूसंपादनसाठी. पण त्यावेळी विरोध कोणी केला तर आत्ताचे विद्यमान खासदार आणि उबाठाचे त्यावेळीचे जे आमदार होते त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला. त्याच्यानंतर जर नाणारचा प्रकल्प आला, तो भारतीय जनता पक्षाने पुढे आणण्याचा प्रयत्न केला. तीन लाख कोटीचा प्रकल्प होता, त्यालाही विरोध त्यावेळी ह्या मंडळींनी सगळ्यांनी केला. एका बाजूने म्हणायचं आपण विकासाला काय करत नाही, रोजगार आणत नाही, दुसऱ्या बाजूने विरोध करायचा. तिसरी गोष्ट, जो आता एम I D C आडाळीची आहे, ही आडाळीची M I D C राणेसाहेब industry minister असताना त्या ठिकाणी खास बाब म्हणून त्या ठिकाणी झाला. मधल्या काळात आम्ही एक लॉंग मार्च पण काढला. सत्तेत असताना पण आम्ही या ठिकाणी काय दाखवण्याचा प्रयत्न केला की मॅक्झिमम आमचे इथले जे तरुण तरुणी आहेत ते गोव्याला गोव्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून हे व्हायला पाहिजे. पण त्याचा फायदा असा झाला की मोठ्या प्रमाणात आता लोकांनी तिथे जागा त्या ठिकाणी घेतल्या आहेत, काही लोकांनी बाकीच्या परवानगीला टाकले. पन्नास कोटी रुपये खर्च करून एक रिसर्च सेंटर पण त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी होतंय. आणि म्हणून एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला की ही सगळी जी विकासाची वेगवेगळी जी अंग आहेत त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहेतच. एक अजून एक प्रयत्न अजून एक प्रयत्न या ठिकाणी जो होता तो टेक्निकल इन्स्टिट्यूट साठी एम एस सी बीच्या माध्यमातून राणेसाहेब त्या ठिकाणी जागेचा प्रयत्न करत होते.
पण दुर्दैवाने मध्ये उबाठाचं सरकार होतं, त्यांनी ती जागा उपलब्ध करून दिली नाही. पण जे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे ज्यावेळी सत्तेवर आले त्यावेळी ओरोसला वीस एकर जागा घेऊन त्याचं काम प्रत्यक्षात भूमिपूजन आचारसंहितेच्या पूर्वी त्या ठिकाणी झालं. आणि म्हणूनच एकंदरीत हा सगळा जो विकासाचा अजेंडा आहे हाच आम्हाला लोकांच्या समोर घेऊन जायचा आहे. आणि आम्ही जे मत मागतोय ते विकासाच्या जोरावर की पुन्हा पुढच्या काळात उद्या दोन्ही उमेदवारांची तुलना होताना आम्ही सांगतो की उद्या राणेसाहेब निवडून आल्यानंतर पुन्हा मंत्री होणार. आपल्या जिल्ह्यामध्ये जो अनुभवी नेता आहे, आपल्या जिल्ह्यामधून ज्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलंय, यापूर्वी अनेक वर्ष आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि पूर्वीचा जो काळ होता त्यावेळीचा ज्या काळामध्ये जे रस्ते मधला जो फरक झाला, अनेक विकासाचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याचा प्रयत्न आज या सगळ्या माध्यमातून त्यांच्या काळात झाला. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची एक विनंती आहे या माध्यमातून की जसं आता काल दोडामार्गला मी पूर्ण दिवस होतो, त्याच्या आदल्या दिवशी वेंगुर्ल्याला होतो. दोडामार्गची जी भावना आहे की दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच राणे साहेबांमुळे झाली, दोडामार्ग तालुक्याचा एम I D सीच राणे साहेबांमुळे झाली. त्यावेळी त्याच्यातून उतराई होण्यासाठी आम्ही सगळेच पक्षभेद विसरून राणे साहेबांच्या पाठीमागे होतो. अशीच असा आज दोडामार्ग यांची म्हणजे रात्री काल मी जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत त्या ठिकाणी होतो. एकंदरीत जो वाढता पाठिंबा आहे, आज प्रश्न आहे की लीडचा आहे. त्यामुळे साही विधानसभेत आमचे प्रयत्न असे राहणार की जास्तीत जास्त लीड या ठिकाणी कसं मिळेल हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणून आणि आमचे सगळे मित्र पक्षाला बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि मला निश्चित खात्री आहे की सहा विधानसभेत एक ढसढसीत, म्हणजे आज मला फिगर मी आत्ता नाही सांगत, पण तुम्हाला नक्कीच एक दोन तीन दिवसानंतर कुठल्या फिगरपर्यंत आम्ही जाऊन पोचू हे निश्चितपणे या ठिकाणी सांगू. कारण काय शेवटी लोकभावना आहेत, लोकांची कदर आहे, लोकांच्या माध्यमातून ज्या काही रिस्पॉन्स आहे त्या सगळ्यांमधूनच एक चांगली भावना आज लोकांमध्ये आहे. आणि लोक म्हणतात की कमळ निशाणीवर आज पहिल्यांदाच लोकांना मतदान करायची संधी या माध्यमातून मिळाली. भारतीय जनता पक्ष काय निवडणुकीच्या काळात काम करतो का तर नाही. मला आठवते की पंचवीस मे दोन हजार बावीसला पहिली सुरुवात आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि सातत्याने ही लोकसभा आपल्याकडे यायला पाहिजे म्हणून सातत्याने प्रयत्न गेले दीड पावणे दोन वर्ष भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू होते. तर मला निश्चित खात्री आहे की सर्वात जास्त लीड आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही घेऊन पुढे जाऊ. कालच आता मेसेज आलाय, पाच तारीखला दुपारी आता आम्ही सगळेजण बसू आणि ती ठरवू. उद्या रवी चव्हाण साहेब पण आज रात्री पोहोचतील. पाच तारीखला कुठे घ्यायची याचा निर्णय जरा अजून बसून आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहोत. पण तीन ते पाच पाच वाजता प्रचार संपणार पाच तारीखला. त्याच्या पूर्वी बैठक म्हणजे मिटिंग घेण्याची सावंतवाडीत घ्यायचा असा विचार त्या ठिकाणी सुरू आहे. राज ठाकरे साहेब चार तारखेला कणकवलीत त्या ठिकाणी आणि पाच तारीखला हे, आणि पाच तारखेला पाच वाजता प्रचार संपतो.
म्हटलं की
योगी योगी आणि काय कॅन्सल झालं.
नवीन
योगी योगी तुम्ही म्हणता बेरोजगारी किंवा बेरोजगार आहे, आज या मुद्द्यावर अनेक विरोधकांनी तुम्हाला घेतलं, जशी टीका झाली की राणेंनी इतक्या वर्षात काय केलं?
मी सांगितलं, राणेंनी केले ते आता मी दोन तीन प्रकल्प मुद्दामून सांगितले, त्याला विरोध कोणी केला हे आपल्या सगळ्या वर्तमानपत्र आणि आपल्यामध्ये छापून आलंय. सी वर्ल्ड हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प, ज्याच्यामुळे कुठलाही पर्यावरणाचा ऱ्हास होत नव्हता, त्याच्यासाठी पैसे आले होते. हे त्यावेळच्या कलेक्टर दप्तरी जर बघितलं तर त्यावेळी बघायला आपल्याला त्या ठिकाणी मिळेल.
तुम्ही म्हटलं की मोफत धान्य, गॅस मोफत देणार.
एक गोष्ट खरी आहे की शेतीचा खर्च आणि या गोष्टीवर शंभर टक्के खरं आहे, परंतु लोक आता कुठल्या भागात गेल्यानंतर तरुण तरुणी कालच्या करोनामध्ये बऱ्याच गोष्टी शिकल्या आहेत, त्यामुळे स्वतःहून वेगळे व्यवसाय उद्योग करण्याच्या मार्गावर या ठिकाणी लागलेले आहेत. आज जर आपण बघितलं तर कुठल्याही रस्त्यावर जा की लोकल तिकडचे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एका गोष्टीने जर असा विचार केला तरी शेवटी करोनाचा काळ होता, मधला काळ होता, त्यातनं सावरण्यासाठी आज केंद्र सरकारने मदत त्या ठिकाणी केलेली होती, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जगाच्या पाठीवर नुसतं रेशनिंग नाही केलंय तर सर्व गोरगरीब जनतेसाठी आयुष्यमान भारतच्या माध्यमातून पाच लाखाचं कार्ड म्हणजे कॅशलेस आहे ते. देशातली कुठली जी मोठी हॉस्पिटल आहे त्या मोठ्या हॉस्पिटल घेऊन गेल्यानंतर सर्वसामान्य गोरगरीब माणसाला पण त्याच्यात न्याय मिळेल. पूर्वी ह्याच्यात अट एकच होती की ऑरेंज कार्ड एवढीच चालणार होती, आता ही सरसकट सगळ्यांना त्या ठिकाणी देणार. पूर्वी वयाची अट होती, ती आता वयाची अट पण याच्यातनं काढून टाकणार, हे या ठिकाणी ठरवलंय. त्यामुळे लोकांना जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, पाणी लागतं, चांगलं घर लागतं, या सगळ्या गोष्टीची पुरवठा आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विशेष करून आदरणीय केंद्र सरकारकडून या ठिकाणी होते.
तुम्ही म्हटलं की सात.
तुम्ही आयुष्यमान भारत कार्ड असं म्हटलं तर आयुष्यमान भारत कार्ड नजीकच्या गोवा राज्यात जरी घेऊन गेलो, म्हणजे ह्याच्यात बांबोळीमध्ये, तर त्या ठिकाणी ते नाकारलं जातं. त्या ठिकाणी.